कोणी घाबरू नका.
उनका घर गया है. ये सरकार जो कर रही है, ये गलत कर रहे हैं. तुम्हाला अधिकार कोणी द्यायला पाहिजे? आमदाराच्या लेटर दिला त्याला ऑथेंटिक म्हणता येतं का? हे सर्वांचा मास्टर माइंड कोण आहे?
मोहम्मद आरिफ ते महाराष्ट्राचे कार्यसम्राट मोहम्मद आरिफ नसीम खान हे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. यासाठी सर्व नागरिकांनी लवकरात लवकर इथे उपस्थित राहावे ही नम्रतेची विनंती.
इथे बाजूमध्ये, इथे बाजूला लागून प्रीमियर कंपनी जी होती, त्या प्रीमियर कंपनीमध्ये एसजीआयचे PEP बनवून घेतलं. 18,000 घरं पत्र.
पत्रदेशा नावाखाली.
हा, जिथे चाबी वाटत होते तिथे त्या विभागामध्ये खाली खरेदी विक्री घर चालू होतं. पोलिसांनी रेड टाकून पकडलं आणि 12-13 लोकांना अरेस्ट केलेला आहे. आता विषय असा आहे, आमची मागणी अशी आहे, सर्वांची मागणी अशी आहे की ज्या संदेशनगर असो, क्रांतीनगर असो किंवा अन्य विभागाचे लोक असो, ज्यांच्या पुनर्वसन करायचे, कारण सर्वे झालेला आहे 2018मध्ये, आता GR आहे 2011 पर्यंतच्या लोकांना पात्रता, तर 100% घरच्या बदले घर 100% लोकांच्या घर मिळायला पाहिजे, ही आमच्या सर्वांची मागणी आहे. बरोबर आहे, ही सर्वांची मागणी आहे. आता इथे लोकांना घर बेघर करण्याचं चालू आहे.
उनको उसका मकान या चाबी नहीं देना, तो ये तो निश्चित रूप से ये सरकार जो कर रही है, यहाँ के लोक प्रतिनिधि जो कर रहे हैं, ये गलत कर रहे हैं. उसके खिलाफ हम आपके साथ हैं, यही मैं इतना बताना चाहूंगा.
काँग्रेस पार्टी.
कार्डवर कसा आमदार सदस्य दुरुपयोग करतो या लेटर तुम्हाला अधिकार कोणी द्यायला पाहिजे?
तो दाखवलाय. नाही नाही, तुमचा नाही आहे.
अधिकाऱ्यांनी आमदाराच्या लेटर वर दिलं त्याला ऑथेंटिक म्हणता येतं का? नाही. तुम्ही बोगस नाही आहे, तुम्ही ओरिजिनलच आहे.
नाही नाही, त्या नाही नाही नाही, अजिबात
अजिबात अजिबात नाही. तुम्ही ताई, तुम्हाला काही बोगस नाही, तुम्ही सत्य आहात, तुमच्यावर आरोप नाही.
नाही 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 नाही.
तुम्ही अजिबात काळजी करू नका.
53 सदनिका बोगस वाटताना काल पकडलं गेलं. परवाच्या दिवशी 12 आरोपींना अटक झाली. वर चाबी देऊन खाली खरेदी विक्रीचा धंदा ओपन सुरू होता. हे सर्वांनी पाहिलं. Mumbai भर ही वार्ता पसरली आणि पात्र लोकांना अपात्र लोक अपात्र करून आणि काही पात्र आहेत त्याच्यामध्ये बोगस नावं घातले आणि तो व्यवहार करून 100 कोटी तरी सुरुवात आहे, त्याच्या पलीकडे जाऊन हा मोठा घोटाळा उघडकीस येईल अशी परिस्थिती आहे. हे 12 लोकांवर FIR झाला आहे. त्याबरोबर आता हे सर्वांचा मास्टर माइंड कोण आहे हे सुद्धा शोधलं पाहिजे अशी मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे केलेली आहे.
हे संदेशनगर असेल किंवा क्रांतीनगर असेल, अनेक वर्ष पावसामध्ये इथे खूप वाईट अवस्था होत होती. मात्र तिथल्या सदनिका देखील सामान्य माणसाला मिळत असताना अशा प्रकारच्या घोटाळ्याचं समोर येत आहे. कसं पाहता याकडे?
नाही, या सर्व प्रकरणाची SIT चौकशी व्हावी अशी मागणी मी केलेली आहे. मुख्यमंत्र्याला आणि मुख्य सचिवांना आणि पोलीस कमिशनरला हे सगळं पत्रव्यवहार मी केलेलं आहे.
जर याची चौकशी झाली नाही तर काँग्रेसचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
नाही, आता हे संपूर्ण नाही झालं तर आम्ही पुन्हा जोरात आंदोलन करू, मोर्चा काढू आणि या सर्व क्रांतीनगर असेल, संदेशनगर असेल, या लोकांच्या हक्कासाठी आम्ही लढू.
तुम्ही कोणी घाबरू नका, तुमच्या सोबत आमची ताकद आहे.